राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, विठ्ठलराव चोपडे आणि सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, बंधूनो, भगिनीनो आणि मित्रांनो, दादा खो खोचे अध्यक्ष असल्यामुळं आणि आज इचलकरंजी शहरामध्ये खो खोचा सामन्यांचा आज समारोप असल्यामुळं आज ते या निमित्ताने येणार होते आणि ते आपल्या महानगरपालिकेच्या अनेक प्रश्नासाठी यानंतर महानगरपालिकेमध्ये जाऊन आढावा घेणार आहेत. ज्याचा उल्लेख विठ्ठल चोपडेंनी केला की इथं पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. पालकमंत्री म्हणून मी या इचलकरंजी शहराला कशा पद्धतीने पाणी द्यावं याबद्दल तज्ज्ञांची समिती नेमलेली होती आणि या तज्ज्ञांनी समितीचा अहवाल दिलेला आहे. परवा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या पिण्याच्या पाण्याबाबतची बैठक घेतलेली आहे आणि त्या अहवालामध्ये कुठली योजना चांगल्या पद्धतीने करता येईल असा म्हैसाळ गावाचा उल्लेख केलेला होता. आता दुसरी एक योजना पुढे आलेली आहे. रेंदाळच्या पुढे जो दुधगंगा कालवा आलेला आहे त्या ठिकाणी एक खण आहे रेंदाळा काहीतरी, तिथं पाणी टाकून उचलावं अशी त्यांची मागणी आहे. दादा आता तिथे जातील, आढावा घेत असताना त्यांच्या लक्षात येईल आपल्या सुळकुडची फिजिबल नाही हे तज्ज्ञ समितीने सांगितलेलं आहे. आता रेंदाळचा खणीतून किंवा म्हैसाळमधून कुठूनही इचलकरंजीला रोज भरपूर आणि स्वच्छ पाणी देण्याची भूमिका आम्ही मांडलेली होती, तीच भूमिका आज अजितदादांची आहे. आज त्या बैठकीत जाऊन निश्चितपणानं इचलकरंजीला पाणी, पिण्याचं पाणी देण्याबाबत ते निर्णय घेतील. मुख्यमंत्री त्यानंतरचा फायनल निर्णय घेतील. आज अतिशय मला मनापासून आनंद होतोय की या इचलकरंजी शहराचे माजी आमदार अशोकरावजी जांभळे यांनी आताच अजितदादा पवारांची कोल्हापूरच्या विश्रामगृहामध्ये भेट घेऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याची इच्छा बोलून दाखवली. त्यांचे चिरंजीव सुहास जांभळे, लतीफ गैबान हे सगळे माजी नगरसेवक आहेत, ताकदीचे आहेत. अशोक जांभळे सर्व आपल्या सहकार्यासह ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. आणि पुन्हा एकदा दादा कोल्हापूरला आणि याला वेळ दिली की कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक नेते मंडळी ही राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत. मी आज त्यांची नावं घेऊन आज उहापोह करणार नाही, पण एक मोठा जर तुम्ही आम्हाला कार्यक्रम दिला तर अशोक जांभळेंचा पुन्हा एकदा भव्य आपण स्वागत आपण करू. आणि त्याशिवाय जिल्ह्यातील सगळे अनेक नेते मंडळी आज अजितदादा पवारांच्या वाटेवर आहेत, ते मला वाटते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येणार आहेत, त्यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो.